मराठ्यांचं आंदोलनच सुरू नाही ना.
काल भेटायला गेले होते की भूमिका जाहीर करा म्हणून.
हा, नाही नाही. अहो, समाजाचे आंदोलनच सुरू नाहीत. समाजाच्या आंदोलनाचा ट्रॅक काय, समाज काय म्हणतोय, काय कोणा कोण गेलंय काय गेलंय मला नाही माहित, पण ते अभियान असू शकतं दरेकरांचं, ट्रॅप असू शकतो मराठ्यांचा आंदोलनाच्या बाबतचा, कोकणातल्या काही नाही. हे बुडबुडे आहेत अभियानातले, असू शकतं, मला माहित नाही काय ते, पण हे बुडबुडे असू शकतात. असे बुडबुडे किती काय येते
म्हणजे उद्धव ठाकरेंना जाणून तिथे
ते त्यांचं नाही, मागणी केली पाहिजे. असं कसं कुणीही असू दे, आणि हे मागणी करणाऱ्यांनी जे गेले त्यांनी पण करायला पाहिजे, नाही असं नाही, पण ते समाज हिताची असली पाहिजे, ते कोणाच्या अभियानात सामील होऊन नसायला पाहिजे.
उद्धव ठाकरेंनी पण.
हा, कारण दरेकरांचं अभियान सुरू आहे, मराठ्यांचं आंदोलन बदनाम करायचं, त्याचा ट्रॅप सुरू आहे, एक कोकणचा नेता बी आहे त्याच्यात, हे त्यांचे बुडबुडे असू शकतात अभियानाचे.
जरांगेच्या नसा नसात अहंकार आणि गर्व या ठिकाणी आलाय, हेच माझं पहिल्या दिवसापासून सांगणं आहे. आता तुम्ही जो विषय घेतलाय तोच विषय जर मराठा समाजाचे कार्यकर्ते पुढे नेत असतील तर आपण कसं काय सांगू शकतो ते मराठा समाजाचं आंदोलन नाही? म्हणजे तुम्ही करता ते फक्त मराठा समाजाचं आंदोलन आणि मराठा इतर संघटनांनी केलं तर ते सवतीचं आंदोलन. मला वाटतं हे योग्य नाहीये आणि पहिल्या दिवसापासून आमचं तेच म्हणणं आहे की त्या ठिकाणी तुम्ही जो अहंकार मराठा समाजाच्या पाठबळावर तुमच्यात निर्माण झालाय तो मला वाटतं त्या ठिकाणी पहिला कमी करा. बरं, अहंकार तुमच्यात आणि स्टेटमेंट तुम्ही काय देताय? सरकारला त्या ठिकाणी गर्व वाढतोय, सरकारचा गर्व आपोआप संपेल. जर सरकारला गर्व असता तर शेकडो त्या ठिकाणी डझनभर मंत्री तुमच्या पायाशी येऊन बसून चर्चा केली नसती. अनेक जज निवृत्त तुमच्या पायाशी येऊन बसून चर्चा केली नसती. राज्याचे मुख्यमंत्री हे त्या ठिकाणी वाशीला स्वतः आले नसते. महाराष्ट्राच्या राजकारणात असं कधीच घडलं नाही आणि त्याच्यामुळे गर्व कोणाला आहे? आता तुम्ही दम मारताय, देवेंद्रजींचं करिअर संपून टाकतो, प्रवीण दरेकरचं करिअर संपून टाकतो, गिरीश महाजनला शिव्या देणार, चंद्रकांत दादांना शिव्या देणार, भुजबळांना शिव्या देणार. आता उद्धवजी आणि उध्दव ठाकरे साहेब आणि पवार साहेब बाकी आहेत, हळूहळू त्यांच्याकडे पण पोहोचतायत. तर मला वाटतं हा त्या ठिकाणचा अहंकार जो आहे तो बरा नाही, एवढंच आम्हाला त्या ठिकाणी त्यांना नम्रपणाने सांगणं आहे. आता आंदोलनाला कोण येणार नाहीत त्यांना बघून घेतो, कोण जायला सांगणार नाहीत त्यांना बघून घेतो. अरे तू बाबा राजकारणापेक्षा त्या ठिकाणी मराठ्यांचे प्रश्न जे पहिल्या दिवसापासून मी विचारतोय, महिनाभर आपण त्याला स्पर्श केलात का?
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तुम्ही अलीकडच्या पंधरा दिवसाच्या जरांगेंच्या मुलाखती स्टेटमेंट काढा. निवडणुकीच्या संदर्भातच लढवणार किती, दौरा किती करणार, पाडणार कोणाला, पाडण्यात वेगळीच मजा येते. म्हणजे त्या ठिकाणी मराठा समाजाचं पाठबळ किंवा भावना या तुम्ही पायदळी तुडवताय आणि त्याच्यावर एन्जॉय करताय. बरं, खोटं चित्र किती दिवस आपण समाजाला दाखवणार?